नमस्कार मंडळी, तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेच्या प्रोमोमध्ये पाहायला मिळत आहे की घटस्फोटाचे पेपर पाहिल्यानंतर अक्षरा व अधिपती दोघेही दुखावले गेले आहेत. मात्र तरीही अक्षराला अजूनही तिचा संसार वाचेल, टिकेल अशी आशा वाटत आहे. ती तिच्या आईबरोबर बोलताना म्हणते, अधिपतीबरोबर बोलल्याशिवाय मी कोणताही निर्णय घेणार नाही, मी माझा संसार परत मिळवीन. तर दुसरीकडे अधिपती असे म्हणत आहे की त्यांना वेगळं व्हायचं आहे ना माझ्यापासून, ठीक आहे, त्यांना जे पाहिजे ते मी देऊन टाकतो. याच प्रोमोमध्ये पुढे पाहायला मिळाले की भुवनेश्वरी चारू हाऊसला म्हणते, तुमच्या सुनेला उद्ध्वस्त करणार जशास तसं. हा प्रोमो करताना झी मराठी वाहिनीने संसार परत मिळवण्याचा अक्षराचा निर्णय अशी कॅप्शन दिली आहे. आता अक्षरा तिचा संसार वाचवण्यासाठी काय करणार, अधिपतीच्या मनातील तिच्याविषयी गैरसमज कसे दूर करणार हे पाहणे मालिकेत महत्त्वाचे ठरणार आहे.